सार्वजनिक आरोग्य विभागाचं 30 सप्टेंबर 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आरोग्य सेवा नाशिक, कोल्हापूर, पुणे, अकोला, छत्रपती संभाजीनगर, लातूर, ठाणे, नागपूर, आयुक्त महानगरपालिका सर्व. तर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समावेशनासाठी सर्व संवर्गाच्या राज्यस्तरीय सेवा ज्येष्ठते सूचीची माहिती प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समावेशनाचा सर्व संवर्गाच्या राज्यस्तरीय सेवा ज्येष्ठता यादी तयार करण्यासाठी वेळोवेळी सर्व परिमंडलांना सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार सर्व परिमंडलांनी राज्य जिल्हास्तरीय याद्या तयार करून शासनास सादर केल्या आहेत आणि त्याच्यानुसार आलेलं हे संपूर्ण अपडेट जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर हरकत आक्षेप असल्यास त्यांना सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024पर्यंत संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा आरोग्य अभियान अधिकारी यांच्याकडे आपल्या हरकती, सूचना, आक्षेप लेखी स्वरूपात नोंदवायच्या आहेत. तर त्याच्या संदर्भातलं पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, त्यानंतर त्याचा अभिप्राय तुम्हाला 8 ऑक्टोबर 2024 रोजी दिला जाईल. मुंबई, पुणे राज्यस्तरीय कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या हरकती, सूचना, आक्षेप सहसंचालक अतांत्रिक, राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांच्या स्तरावरून उपरोक्त नमूद केलेल्या दिनांकाप्रमाणे शासनास सादर करावेत. त्यानंतर तुम्हाला इथं जे जे डिटेल देण्यात आलेलं आहे ते तुम्ही व्यवस्थित वाचायचं आहे. सार्वजनिक आरोग्य विभागासंदर्भातलं आलेलं हे 30 सप्टेंबर 2024 रोजीचं आलेलं अपडेट आहे. धन्यवाद.